नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. वर्षभर दर शुक्रवारी येथे केला जातोय अन्नकूट कार्यक्रम. देवणी तालुक्यातील बालाजीवाडी येथे वर्षभर दर शुक्रवारी केला जातोय अन्नकूट कार्यक्रम.
शे वर्षापासून ह्या मंदिराचा इतिहास आहे आणि दोन हजार सोळापासून ह्या मंदिरात अन्नदान ज्ञानदान चालू आहे. मंदिराचं म्हणजे ह्या गावाच्या परिसरातील लोक पंक्ती घेतात, ज्ञानदान अन्नदान करतात इथे. आणि हे खूप जागृत देवस्थान आहे बालाजीवाडी येथील. आणि स्वयंभू स्वयंभू मंदिर आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे इथे. हे वैशिष्ट्य आहे या मंदिराचं म्हणजे. हां, महादेवाचं आणि फाजील बाबाचं हे पण मंदिर स्वयंभूच आहेत. म्हणजे इथं आलेले स्व स्वतःहून देव येथे आलेले आहेत. दुसरीकडे कसं असते, देवाची स्थापना करण्यात आलेली असते, पण ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या गावात तिन्ही पण हे देव म्हणजे इथं आपण होऊन आलेले आहेत.
महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातून येतात भाविक. जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी येथे घेतली होती अखेरची विश्रांती. भाविकांची अन्नकूटसाठी लागते रांग.
मी वलांडीतला रहिवासी आहे. आम्ही पिढ्यानपिढ्या इथं येतो आहे बरेच वर्षापासून आणि हे जागृत देवस्थान आहे ह्या भागातलं, म्हणून कमीत कमी कर्नाटकासह तीस ते पस्तीस खेड्याचे लोक दर शुक्रवारी या ठिकाणी उपस्थित असतात आणि काही लोक पंक्ती घेतातच आणि ते कुणाच्या सांगण्यावर नाही, स्व मनानं त्यांच्यावर काही या देव देवस्थानची जी कृपा असेल, त्यांना जे भाव भावना उत्पन्न झाले त्यातून हे पंक्ती तयार आहेत. दोन हजार सोळापासून तर चालूच आहेत, त्याच्या अगोदरपासून सुद्धा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या पंक्ती हे घडतच होत्या.
लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील आहे हे गाव. शुक्रवारी सकाळपासूनच सुरू होतात धार्मिक कार्यक्रम. हजारो भाविकांची असते गर्दी.
अवघा जन्म प्रकाश, या जगतामध्ये आमचा प्रकाश पडलाच पडला म्हणून समजा. म्हणून जीव शिव दोन्ही हरी तुझी तरंग सिंधू दुवा भंग नेने हरी. सिंधू सिंधू का बरोबर माहित आहे? माझ्या मालकीचं नाव सिंधू आहे.
जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध असे प्रति बालाजी मंदिर. श्रावण महिन्यात असते सर्वाधिक गर्दी. सकाळी होतोय कीर्तनाचा कार्यक्रम. दुपारी साडेबारा वाजता होते महाआरती.
त्यानंतर होतोय अन्नकूट कार्यक्रम. महिलांचाही असतो मोठ्या प्रमाणात सहभाग.
शुक्रवार वार आहे. हा परंपरा दोन हजार सोळापासून चालू झालेली आहे. ही अखंड तशीच चालू आहे. दर शुक्रवारी दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, चार हजार लोकांपर्यंत दर शुक्रवारी अन्नदान केलं जातं. ज्याला पंगत घ्यायची तो माणूस पंगत घेतला जातो. इथं अन्नदानाचं सतत चालूच आहे. हे श्रावण महिन्यातच नाही, दररोज शुक्रवारी असतं, त्याच्यात काही अडचण नाही. बाजू आजूबाजूच्या दहावीस गावातून आमचे स भक्तजन येतात आणि इथं अन्नदान केले जाते. आजू आजूबाजूच्या परिसरातून आमचे भक्तजन येतात, सगळेजण प्रसाद घेतात आणि गावातील पूर्ण कार्यकर्ते लहान मोठे सगळे याच्यामध्ये श्रमदान करतात. आम्ही तीन वेळेस मागणी केली, आणखी सध्या क क दर्जातच आहे. वरून वरून आमदाराला सांगून देखील आमच्याकडे अजून ब दर्जाचा करा नाही. फक्त एकच सभागृह दिलेत, एक सभागृह झालेलं आहे, त्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे, पण आता ब दर्जाची गरज आहे आम्हाला. शासनाकडे आता जे राहिलेल्या तुटी आहेत ते भरून काढायचं. इथे एक उड्डाण पूल करायची आता पलीकडे जायला. मंदिराचं बांधकाम आहे पाठीमागलं. सभागृहाकडे जाण्यासाठी स्वयंपाकघर नाही, स्वयंपाकघराची मागणी करायची. स्वयंपाक आता ही जी इथं आहे चालू ना, याला आम्हाला पलीकडे घ्यायची आहे, जागा कमी पडी पडत आहे. मंदिरासाठी दुसऱ्या मजल्याची मागणी आहे, अशासाठी ब दर्जाची करायची आपल्याला. इथे वीस ते बावीस गावातून दररोज लोक येतात दर शुक्रवारी, पण श्रावण महिन्यामध्ये दुप्पट लोक येतात. हे कर्नाटक राज्य जवळ असल्यामुळे कर्नाटकातून बी येतात.
देवणी तालुक्यातील बालाजीवाडी हे एक असं गाव आहे जिथे वर्षभर दर शुक्रवारी होतोय अन्नकूट कार्यक्रम. यानिमित्त येथे येतात राज्यासह देशातील विविध राज्यातून भाविक. देवणी तालुक्यातील बालाजीवाडी येथे महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातूनही होते मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी. जवळपास साडेतीनशे वर्षाचा इतिहास असलेले हे गाव. या ठिकाणी बाबरेड्डी महाराज हे वर्षातून दोन वेळा त्या काळात तिरुपती बालाजीला पायी जात असत. ते जात असताना त्यांचा या गावात मुक्काम पडला व त्यांनी याच ठिकाणी शेवटचा श्वास घेतला. यामुळे त्यांची या ठिकाणी समाधी आहे. सतराव्या शतकातील हे जागृत देवस्थान असून सध्या या मंदिराला पर्यटनाचा क दर्जा मिळाला आहे. मात्र येथे केवळ राज्यातीलच नव्हे तर विविध राज्यातील भाविक येतात. या ठिकाणी अनेक सुविधा उपलब्ध नाहीत, त्यामुळे भाविकांची गैरसोय होत असल्याने या मंदिराला पर्यटनाचा ब दर्जा देऊन विकासाला चालना देण्याची मागणी भाविकातून होत आहे.
या मंदिरासमोर मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात येतं. विविध भाविक यासाठी पुढे सरसावले आहेत. विशेष म्हणजे खास श्रावण महिन्यात येथे अनेक भाविक हे स्वयंप्रेरणेने सहभागी होऊन प्रत्येक कार्यात सहभागी होतात, हे विशेष.
बालाजी मंदिर बालाजीवाडी या नावानं आणि दरेवाडी या नावानं इथं प्रख्यायिका आहे. तीन साडेतीन वर्षाच्या अगोदर इथले पाटील घराण्यामधील एक पाटील तिरुपती बालाजीला पायी यात्रा करत होते. द एका वर्षी दोन यात्रा सहा महिन्याला एक बार व्हायची. वापस येऊन एक दिवस मुक्काम करून ते वापस तिरुपतीला जायचे. असंच करत करत त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांच्या घरी या गव्हाच्या कणगीमध्ये ही लहानशी मूर्ती सापडलेली आहे. आणि इथं ह्या परिसरामध्ये एवढे मोठं महत्त्व आहे की आज दर शुक्रवारी ठीक दहा ते बारा कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि बारे साडेबारा नं साडेबाराला आरती, साडेबारा ते एक आरती होऊन पुन्हा महाप्रसाद होतो. आजच्या दिवशी आज जवळजवळ चार पाच हजार लोकच्या वरी इथं उपस्थित आहेत. असंच दर शुक्रवारी उपस्थित राहतात आणि दोन हजार सोळापासून हा अन्नदान सोहळा चालू आहे. दर शुक्रवारी अन्नदान होऊ शक होत होतो. एक वर्षाचे त्रेपन्न शुक्रवाराची यादी संपूर्ण जानेवारीला लावून हा कार्यक्रम चालू असतो. हा फार मोठा महत्त्व आहे. तिरुपती बालाजीला जाणारे लोक तिथं जाणं होत नसेल तर या बालाजीला येऊन भेट घेतात, दर्शन घेतात. तरी सर्वांना हे प्रख्यायिका माहीत व्हावं. हे वलांडीपासून तीन तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि देवणी तालुक्यात लातूर जिल्ह्यामध्ये आहे.